Recipe with Payal या कुकिंग चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ज्वारीचं आणि नाचणीचं असं मिक्स पिठापासून धिरडे करणार आहोत. कधीतरी आपल्याला हलकं फुलकं नाश्ता करण्याची इच्छा असते आणि ते सुद्धा झटपट होणारं पाहिजे. मग अशा वेळेला हे पटकन होणारे धिरडे तुम्ही नक्कीच करू शकतात आणि तेवढंच ते खायलाही खूप छान लागते. तर चला मग ते करायला सुरुवात करूया. धिरडे करण्यासाठी लागणारे साहित्य: बारीक चिरलेला कांदा, हिरवी कोथिंबीर, लसूण मिरची याचं वाटण आणि थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची आपण वाटणातसुद्धा घातली आहे, तर त्याप्रमाणे हिरवी मिरचीचा वापर करायचा आहे. हे ज्वारी आणि नाचणीचे मिक्स पीठ आहे. जर तुमच्याकडे ज्वारी आणि नाचणीचे वेगवेगळे पीठ असेल तर तुम्ही वेगवेगळे टाकू शकता. जर तुम्हाला फक्त ज्वारीचंच पिठाचं धिरडं करायचं असेल तर फक्त ज्वारीचंच पिठाचा तुम्ही वापर करू शकता. जर दोघंही नाचणी आणि ज्वारी असं मिक्स पिठाचं करायचं असेल तर मिक्स पिठाचंही तुम्ही करू शकता. त्याचसोबत इथे बेसन पिठाचाही वापर करायचा आहे, त्यामुळे धिरडेला खूप छान चव येते. इथे मी एक बाऊल घेणार आहे आणि त्यामध्ये ज्वारी आणि नाचणीचं मिक्स पीठ टाकणार आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये बेसन पीठसुद्धा टाकणार आहे. जर तुम्हाला बेसन पिठाचा वापर नाही करायचा असेल तर नाही केलं तरी पण चालेल. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, लसूण मिरची याचं वाटण, हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. इथे मी लाल तिखटचा वापर नाही करणार आहे. त्यासोबत इथे जिरं टाकणार आहे आणि थोडंसं गरम मसालासुद्धा टाकणार आहे. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये टाका, कारण इथे मी हिरवी मिरचीचा वापर जास्त केल्यामुळे मी इथे लाल तिखट नाही टाकलेलं मिळत. त्यानंतर ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आधी थोडं थोडंच पाणी टाकून ते मिक्स करायचं आहे. हे धिरडे बनवताना तुम्ही ह्यामध्ये गाजर, पालक, कोबी हे सर्व बारीक चिरून ह्यामध्ये घालू शकतात, त्यामुळे पण धिरडेला खूप छान चव येते. आणि अशा पद्धतीने इथे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात की किती छान असं दिसायला छान दिसत आहे, तेवढंच ते खायलाही खूप छान लागते. अजून थोडंसं पाणी ह्यामध्ये घालणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. धिरडे करताना थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे, त्यामुळे धिरडेचा जो पीठ आहे तो व्यवस्थित होतो. अशा पद्धतीने धिरडेचं पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि हे धिरडेचं पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ते पाच दहा मिनटासाठी तसंच ठेवून द्यायचं. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेचच करायला घेतलं तरीही काही हरकत नाही.
धिरडे करण्याच्या आधी तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. धिरडे करण्यासाठी तवा व्यवस्थित गरम असला पाहिजे. इथे मी तूप लावणार आहे. जर तुम्हाला तूप नाही लावायचं असेल तर तुम्ही इथे तेलाचा किंवा बटरसुद्धा लावू शकतात. इथे तूप व्यवस्थित लावून झाल्यानंतर इथे धिरडेचा पीठ टाकायचं आहे. इथे कशा पद्धतीने टाकत आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तुम्ही इथे पेलाच्या साहाय्याने पण पीठ टाकू शकतात. अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ पसरून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं त्याला मंद आचेवर तसंच ठेवायचं आहे. धिरडे करताना गॅस फास्ट ठेवू नका, नाहीतर मग ते धिरडे खालून भाजले जातील. दोन मिनटं झालेली आहे. त्यानंतर कलथ्याच्या साहाय्याने धिरडे एका बाजूने पलटून घ्यायचं आहे. इथे तुपाचा वापर केल्यामुळे धिरडे सहजरित्या निघते. इथे तुम्ही बघू शकतात की धिरडे किती व्यवस्थित निघालेले आहे. जर तुम्ही तुपाचा वापर किंवा तेलाचा वापर नाही केला तर धिरडे तव्याला चिकटू शकतात, म्हणून त्याआधी तव्याला व्यवस्थित तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. धिरडे पलटून झाल्यानंतर थोडंसं तूप परतसुद्धा खालून असं टाकायचं आहे आणि वरच्या बाजूने पण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले धिरडे खूप असे कुरकुरीत होतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. आणि अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या धिरडेला किती छान असा रंग आलेला आहे आणि तेवढंच ते खायलाही खूप टेस्टी आहे. अशा पद्धतीने कलथ्याच्या साहाय्याने धिरडे असं दाबून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले धिरडे खूप छान असे कुरकुरीत आणि सर्व बाजूने व्यवस्थित शिजले जाते. आणि तुम्ही बघू शकतात की धिरडे आपल्या तव्याला चिकटलेले सुद्धा नाही आहे, नाहीतर कधी कधी धिरडे हे तव्याला चिकटले जातात. त्यामुळे धिरडे करताना कधी पण तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर तूप किंवा तेलाचा वापर करायचा आहे. आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूने धिरडे व्यवस्थित परतून भाजून घ्यायचं आहे. खुसखुशीत कुरकुरीत होईपर्यंत ते धिरडे व्यवस्थित परतून घ्या. आणि अशा पद्धतीने इथे मी प्लेटमध्ये धिरडे काढून घेतलेले आहे. अशाच पद्धतीने मी सर्व धिरडे करून घेणार आहे. तुम्ही एकदा परत बघा की कशा पद्धतीने धिरडे तव्यावरती टाकायचं आहे. अशा पद्धतीने तव्यावर व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि पसरून घ्यायचं आहे. एका बाजूने दोन मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि कलथ्याच्या साहाय्याने ते व्यवस्थित दुसऱ्या बाजूने पलटून होतात, तुम्ही बघू शकता. आणि धिरडे पलटून घेतल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने तूप बाजूने टाकायचं आहे आणि वरूनसुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तूप लावून घेतल्यामुळे आपले धिरडे हे कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. आणि तुम्ही बघू शकता की कलथ्याच्या साहाय्याने धिरडे किती व्यवस्थित तव्यावरती फिरतसुद्धा आहे.
अशा पद्धतीने कलथ्याच्या साहाय्याने धिरडे मध्ये मध्ये असं दाबून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत पलटून असं भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकतात की धिरडेला किती छान असा रंग आलेला आहे आणि दोन्ही बाजूने कुरकुरीत खुसखुशीत भाजले गेलेले आहे. आणि अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहे. आणि तुम्हाला ज्वारीचे आणि अशा वेगवेगळ्या पिठापासून धिरडे बनवायला आवडतात का, नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हे धिरडे झटपट होतात, अवघ्या दहा मिनिटात बनवून तयार होतात आणि हे तसेच खायलाही खूप छान लागते आणि असं हलकं फुलकं नाश्ता खायला सर्वांनाच आवडते. तर नक्की तुम्ही हे धिरडे बनवा. आणि हे धिरडे चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत किंवा दहीसोबतसुद्धा तुम्ही हे खाऊ शकतात, खूप छान लागते. त्याचसोबत तुम्ही हे मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात अशा पद्धतीने बनवून. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि लाईक शेअर कमेंट्स करायला विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.